लूट करणं, लूटमार करणं, एखादा वध. आता ते मगाशी काय झालं, त्या मित्र गोष्ट कोणाला वध केला किंवा त्या अर्जुनाला वध केला नाही का? वध करणं पाप आहे. आणि ते गुरुचा, आजोबाचा, म्हणजे एखादा वध करणं, आजोबाचा वध करणे दुष्कृत आहे, पण ते सुकृत झालेले. कशासाठी? धर्मासाठी. धर्मासाठी जर पाप होत असेल तर सुकृत आहे. आता त्या गेले म्हणजे एका वेळा म्हणजे त्या म्हणजे मुसलमानांनी सुद्धा हिंदूची कत्तल केली आणि काही वेळानंतर हिंदूंनी सुद्धा मुसलमानची कत्तल केली. हिंदूंनी जी कत्तल केली ती सुकृत आहे आणि मुसलमानांनी कत्तल केली ती दुष्कृत आहे. समजले का? कर्म एकच आहे, एकच आहे. तिथं सुद्धा कत्तल आहे, इथं सुद्धा कत्तल आहे. ही कत्तल सुकृत गेली आहे, ही कत्तल दुष्कृत गेली आहे. समजले का? अर्जुनानं ह्याचा वध केला, त्याचा वध जर झाला नसता, त्या भीष्माचार्य द्रोणाचा वध केला नसता तर अधर्म वाढला असता, ते कौरवाचं राज्य नसतं. हे पाप म्हणायचे की पुण्य म्हणायचं? हा आले काय पाप, त्याला काय आले पुण्य आले. कशामुळे? विषय प्रवृत्ती न समजल्यामुळं. वाले जातात, वाले जातात, पुण्य समजतात, पण विषय न समजले ते पाप आहे. असं म्हणजे का? वाले जाणं माळ घातलेला आहे, पण माळ घालण्याचा उद्देश जर समोर असेल तर माळ पाप असं नाही का?